प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. लग्नानंतरचे प्रेम भाग नववा. मागच्या भागात आपण पाहिले की रीना आणि राजवीरला वीरान आणि रीनाचे फ्रेंड्स मिळून सरप्राईज पार्टी देतात. काही वेळानंतर रीना आणि राजवीर गप्पा मारत बसलेले असतात. रीना त्याला विचारते की आपलं ठरलं होतं की आपण लग्न झाल्यानंतरही मुंबईमध्ये राहणार. त्यावर राजवीर तिला म्हणतो, लिसन टू मी रीना, कधी कधी असं होतं ना की एखादी व्यक्ती जास्त जज्बाती होऊन खूप मोठं वचन देऊन टाकतो आणि त्यानंतर त्याला वेळेसोबत समजत जातं की तो खूप मोठ्या गोष्टीला होकार देऊन बसला आहे. रीना थोडी नर्वस होऊन त्याला विचारते, तुमच्या म्हणण्याचा अर्थ काय आहे? त्यावर राजवीर म्हणतो, त्याचा अर्थ असा की मी तुझ्यावर खरंच खूप प्रेम करतो. तू जेव्हापासून माझ्या जीवनात आली आहेस ना, मी कंप्लीट झालो आहे आणि तू नसली की खरं अपूर्ण आणि खूपच हरवल्यासारखं वाटत राहतं. रीना, मी तर विचार पण करू शकत नव्हतो की प्रेम माझ्यासारख्याला इतकं हेल्पलेस बनवेल की त्यानंतर मला फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीचा सहारा लागेल. That's it Reena, please try to understand. Reena please ये ना माझ्या जीवनामध्ये, माझ्यासोबत चल, आपण दोघं एक नवीन दुनिया बनवू, एक नवीन दुनिया एक्सप्लोअर करू, टुगेदर फॉरएव्हर, प्लीज. त्याचं हे बोलणं चालू असतं तेव्हा अचानक विरान धावत राजवीरला रॉकी रॉकी म्हणून आवाज देत येतो. तो त्यांच्याजवळ येऊन म्हणतो, रॉकी हॉस्पिटलवरून फोन आला होता. रीना त्याला विचारते, काय झालंय? विरान थोडा अडखळत म्हणतो, कौशल्या काकू, त्यांना मायनर अटॅक आलाय. हे ऐकून राजवीर आणि रीना खूप शॉक होतात. राजवीर खुर्चीवरून ताडकन उठून उभा राहतो. ते सगळे लगेच हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. रीना आणि राजवीर सगळी फॅमिली हॉस्पिटलमध्ये पोहोचते. कौशल्याबाई बेडवर झोपलेल्या असतात. त्या खूप वीक झालेल्या असतात. राजवीर त्यांच्याकडे धावत जातो. तिथे डॉक्टर त्यांचं चेकअप करत असतात. राजवीर त्यांना विचारतो, माझी मॉम कशी आहे आता, बरी आहे ना? डॉक्टर, हो, त्यांना रेस्ट करू द्या, तुम्ही जास्त वेळ इथे थांबू नका. असे बोलून डॉक्टर तिथून निघून जातात. कौशल्याबाई डोळे उघडतात आणि इकडे तिकडे बघतात. राजवीर त्यांच्यासमोर जातो, त्यांची विचारपूस करतो. कौशल्याबाई राजवीरला म्हणतात, मला माझी काळजी नाही आहे, रीना आहे ना तुझ्यासोबत. त्यांचा हात पुढे करतात आणि रीनाला जवळ यायला सांगतात. त्या तिला म्हणतात, माझ्या मुलाची खूप काळजी घे, तो प्रेमाने सगळं ऐकतो. त्यावर कुसुम म्हणतात, हे काय बोलत आहेस तू कौशल्या, देव तुला सुरक्षित ठेवेल आणि चांगलं जीवन देईल. मुलांचा आनंद बघायचा आहे अजून तर, आजीबाई बनायचं आहे, हो ना? कुसुम तिला हिंमत देण्याचा प्रयत्न करते. कौशल्याबाई सुभाषरावांना म्हणतात, सुभाष भाऊ, मी तुम्हाला बहिणीच्या नात्याने एक इच्छा व्यक्त करत आहे आणि माझी विनंती आहे की तुम्ही नकार नाही द्यावा. त्यावर सुभाषराव त्यांना म्हणतात, आता तुम्हाला बहीण म्हटलं आहे तर मी तुम्हाला बहीण मानलं पण आहे. तुम्ही बोला काय बोलायचं आहे, काय आहे तुमची इच्छा? कौशल्याबाई, मला विश्वास नाही आता माझ्या हृदयावर, असं वाटतं ते कधीही बंद पडू शकतं. राजवीर रडत तिला असं बोलू नकोस म्हणून सांगतो. कौशल्याबाई पुढे म्हणतात, रीनाची पाठवणी तुम्ही करा, ही माझी इच्छा आहे. हे ऐकतच रीना थोडं घाबरते आणि सुभाषरावकडे बघते. विरान आणि कुसुम पण थोडे शॉक होतात. कौशल्याबाई त्यांचं बोलणं चालू ठेवतात. त्या म्हणतात, रीना घरी येईल माझं औषध बनून तर मला सगळं पहिल्यासारखं वाटायला लागेल. सुभाषराव, नाही, हे इतकं अवघड पण नाही आहे. रीना फक्त आमचीच नाही तर तुमची देखील मुलगी आहे. तुमच्या ह्या इच्छेसाठी आम्ही आमच्या इच्छा माघारी घेतो. हे बोलताच कौशल्याबाई थोडं हसतात आणि राजवीर पण त्यांना बघून जराशी स्माईल देतो. रीना थोडी घाबरते. ती सगळीकडे तिची नजर फिरवते. काही वेळानंतर रीना आणि तिची फॅमिली घरी येते. रीना बाल्कनीमध्ये फेऱ्या मारते आणि विरान साईडला उभा असतो. ती फेऱ्या मारते, त्याला म्हणते, विरान हे काय हे काय केलं डॅडीने? त्यावर विरान म्हणतो, तेच जे त्यांना करायला पाहिजे होतं. त्यावर रीना म्हणते, आणि माझं फ्युचर, माझं शिक्षण आणि त्यांनी जे वचन दिलं होतं त्याचं काय? विरान तिला म्हणतो, रीना तुला हे समजून घ्यावं लागेल की दुसरं कोणीच नाही ऐकत आहेस तू. तू तुझ्या वडिलांचं ऐकत आहेस. रीना त्याला पुढे बोलणारच पण थांबते आणि राजवीरचा विचार करते. मग दोन दिवसांनी रीनाची पाठवणीचा कार्यक्रम असतो. कौशल्याबाई हॉस्पिटलमध्येच ॲडमिट असतात. रीनाच्या घरी सगळे पाहुणे येतात, जसं की तिचं पुन्हा एकदा लग्न होत आहे. सगळी अरेंजमेंट छान केलेली असते. रीना आज खूप छान वाटत होती आणि राजवीर पण. काही वेळानंतर त्यांचे विधी पूर्ण होतात आणि रीना जायला निघते. रीना कुसुमच्या गळ्यात पडून रडते. ती खूप रडते. सुभाषराव आणि विरान तिला बघून थोडे भावूक होतात. रीना त्यांची लाडकी आहे आणि आज ती त्यांच्या घरून जात आहे याचं त्यांना खूप वाईट वाटतं. आता ती एक नवीन जीवनाची सुरुवात करत आहे. ती आता पहिल्यासारखं नसणार. ते खूप भावूक असतात. त्यांचा पाठवणीचा कार्यक्रम छान प्रकारे पार पडतो. राजवीर जरा जास्त खुश असतो. त्याच्या मनासारखं जे झालं. राजवीरच्या घरी खूप छान स्वागताची तयारी झालेली असते. रीना हळूहळू फुलांवर पाय ठेवत घरात प्रवेश करते. दोघे खूप खुश असतात. रीना आणि राजवीर त्यांच्या बेडरूममध्ये जातात. ते दोघे मिळून छान कपल डान्स करतात. डान्स करताना रीना म्हणते, राजवीर काय करत आहात? माझा ड्रेस अडकत आहे, मी पडेल. राजवीर, तुला वाटतं मी तुला पडू देईल? कधीच नाही. पडणं तर दूर, मी तुझ्या डोळ्यांमध्ये एक अश्रूसुद्धा येऊ देणार नाही. आता तू हमेशा हसत राहा माझ्यासाठी. दोघांचा डान्स कंटिन्यू चालू असतो. इकडे कुसुम एकट्याच बसून रडत असतात. त्यांच्या मुलीची पाठवणी झाली याचं त्यांना खूप दुःख होतं. त्यांना एकटं एकटं वाटत होतं. तिथे विरान येतो. तो त्यांना तसं बघतच लगेच त्यांच्या जवळ जातो आणि बाजूला बसतो आणि म्हणतो, बस कर मॉम, ती तिकडे आनंदाने त्यांची रस्मे करत असतील. ती तिकडे तिचे नखरे त्यांना सांगत असेल आणि आपण बघ, आपण इकडे बसून रडत आहे, दुखी होत आहे. कुसुम रडत त्याला म्हणते, विरान मला वाटत आहे विरान मला वाटत आहे की आपण रीनासोबत बरोबर नाही केलं. आपण तिच्या मर्जीविना तिच्या इच्छांचा सौदा केला.
आपल्याला लग्न मागण्याची काय कमी होती? विरान, मॉम, तू काय हा विचार करत आहेस? तू कालपर्यंत खूप खुश होतीस या प्रस्तावाबद्दल आणि आज ह्याच नात्यावर तू दुःखी होत आहेस. कुसुम, मी नाखुश नाहीये विरान. मी एका मुलीची आई आहे. रीनाला तिचे हे सगळे काम अपूर्ण सोडून जायची इच्छा नव्हती. तिने खूप साऱ्या अटी ठेवल्या होत्या, पण त्या लोकांनी तिच्या एकही गोष्टीचा मान ठेवला नाही. बरे ठीक आहे, ते तर गैर आहेत, त्यांना काही काळजी नाही. पण मी मी तर आई होते ना? का? का मी तिला तिच्या मर्जीविना तिची पाठवणी केली? का केलं? ती आज किती छान परीसारखी दिसत होती ना? पण तिच्या डोळ्यात जे दुःख होतं, जो शिकवा होता, कुणीच नाही बघू शकलं, कोणालाच नाही दिसलं. कुसुम ओक्साबोक्सा रडत म्हणत होत्या. त्यांनी तेच केलं जे पहिल्या दिवशी ठरवलं होतं. आता राजवीर तिला अमेरिकेला पण घेऊन जाणार. त्या खूप रडत होत्या. विरान त्यांना म्हणतो, मॉम, तू अगदी बरोबर बोलत आहेस. मी तुझ्या म्हटलेल्या हरेक शब्दावर ॲग्री आहे. पण आता या सगळ्या गोष्टींची वेळ नाहीये. आपल्याला स्वतःला आणि रीनाला विश्वास द्यावा लागेल की जे झालं आहे ते होणारच होतं. रीना निराश तर होतीच, पण ती अनहॅप्पी नव्हती. तिला कंप्लेंट होती, पण ती स्वतःचं तिच्या नशिबावर प्राऊड फील करत होती. तू प्लीज रीनाला याबद्दल काही बोलू नकोस. तिला या परिस्थितीवर अजून संशय नको येऊ देऊ. रीना आता या बंधनात बांधली गेली आहे. आपल्याला या बंधनाला अजून घट्ट बनवायचं आहे. ती कुठेही राहो, खुश राहो. हे बोलत असताना विरानच्या डोळ्यात पाणी येते. ते दोघे एकमेकांना बिलगून रडतात. इकडे राजवीर आणि रीनाची लग्नानंतरची पहिली रात्र असते. त्यांचे बेडरूम खूप छान पद्धतीने सजवलेले असते. फुलांच्या पाकळ्या सगळीकडे, त्यांचा दरवळ सगळीकडे असतो. राजवीर तिला रोमॅन्टिक होऊन म्हणतो, मला प्रॉमिस कर, आपल्याला कुणी कधी वेगळं नाही करू शकणार आणि नाही कोणी आपल्यामध्ये येणार. रीना त्याचा हात हातात घेत म्हणते, राजवीर, तुमच्यात आणि माझ्यात विश्वासाचं घट्ट नातं आहे आणि या विश्वासाला असंच ठेवायचा प्रयत्न करा. तुमचं आणि माझं जे नातं आहे ते पूर्ण इमानदारी आणि विश्वासाने निभवेल, हे माझं तुम्हाला वचन आहे. राजवीर, वचन दे जे आपल्यामध्ये कोणी इंटरफेअर करणार नाही. त्यावर रीना म्हणते, माझ्या जीवनावर तुमचा हक्क असेल आणि नवरा बायकोचा जो हक्क आणि रिस्पॉन्सिबिलिटीज असतात ते आपण दोघे मिळून पूर्ण करू. तेवढ्यामध्ये अलाराम वाजतो. रीना अलार्म बंद करते. राजवीर तिला विचारतो, काय आहे हे? तर रीना त्याला उत्तर देते, मी अलार्म लावला लावून ठेवला होता. मला थोडी पूजा करायची होती आणि पाठ वाचायचे आहे म्हणून लावून ठेवला होता. राजवीर तिला हसून म्हणतो, पूजा आणि पाठ, ते पण यावेळेस? रीना, फक्त पंधरा मिनिट्स द्या, मी पूजा करते. राजवीर तिचा हात पकडतो आणि म्हणतो, रीना, तू सकाळी पण तर पूजा करू शकतेस. What is the big deal? Reena, Rajveer, मी माझ्या पूजा पाठला उशीर नाही करू शकत. तुम्हाला माहीत आहे. आठवते तुम्ही मला काय म्हणाला होतात की माझ्या आणि माझ्या देवाच्या मध्ये तुम्ही नाही येणार. तुम्ही वचन दिलं होतं मला. राजवीर कोल्डपणे ओके म्हणतो. रीना तिथून जाते. राजवीर त्याचा शर्ट ओपन करतो आणि बेडवर झोपतो. त्याला तिचा राग आलाय, पण तो तिला म्हणून दाखवत नाही. इकडे विरान रीनाच्या रूममध्ये जातो. त्याला त्याची बहीण दिसत नाही तर तो दुःखी असतो. तो रूममध्ये नजर फिरवतो. तिच्या वस्तू बघतो. त्याच्या डोळ्यातलं साचलेलं पाणी नदी वाहावी तसे वाहत होते. विरानचं त्याच्या बहिणीवर खूप प्रेम आहे. त्यामध्येच त्याला कुसुमने जे सांगितलं ते आठवते. त्यांनी खरंच चुकीचं केलं असेल का आणि मी पण या निर्णयाला होकार दिलाय. तिच्या मनाविरुद्ध सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. तिला शिकायचं होतं, तिचं फ्युचर बनवायचं होतं. तो या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. त्याला तिच्यासोबत घालवलेला वेळ, तिला कसं लाडाने आपण वाढवलं आहे सगळं आठवत असतं. इकडे सरनाईक खानदानाची सून रीना पूजा करून पाठ वाचत असते. राजवीर बेडरूममध्ये त्याचा नाईट सूट घालून झोपलेला असतो आणि त्याला जाग येते. तो इकडे तिकडे बघतो. उठून बाहेर जातो. बाहेर लॉनमध्ये येऊन बघतो तर रीना तिकडे एकटीच बसलेली असते आकाशाकडे बघत. तो तिला आवाज देतो, रीना. त्यावर रीना म्हणते, राजवीर तुम्ही उठलात? त्यावर राजवीर तिला म्हणतो, काय झालं, तू इकडे का बसली आहेस? रीना, असंच, आत्ताच माझी पूजा आणि पाठ वाचून झालाय तर इथे थोडं मन शांत करत बसले आहे. राजवीर, ठीक आहे, मी जाऊन माझी झोप पूर्ण करतो. असं म्हणून तो निघून जातो. रीनाला या गोष्टीवर थोडं अनकम्फर्टेबल वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी कौशल्याबाई आणि राजवीर दोघे लॉनमध्ये बसून कॉफी घेत एकमेकांशी गप्पा करत असतात. राजवीर, ती झोपली आहे. कौशल्याबाई, चांगलं आहे, तिला आराम करू दे. तिला थोडं फ्रेश वाटेल. राजवीर, हो, म्हणूनच मी तिला उठवलं नाही. मॉम, ती खूप वियर्ड आहे. ती सकाळीच पाच वाजता उठली होती. मी झोपेतून उठलो तेव्हा ती माझ्या बाजूला बेडवर नव्हती. मी विचार करतोय तिला माझ्यासोबत अमेरिकेला घेऊन जावं. दुनिया घुमवावी. कौशल्याबाई यावर आश्चर्यचकित होतात आणि राजवीरला म्हणतात, तू हे सगळं रीनासोबत तर नाही बोललास ना? राजवीर, नाही, अजून तर काही नाही बोललो. पण मी विचार करतोय की मला ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगाव्याच लागतील आता किंवा नंतर. कौशल्याबाई, बिलकुल नाही. तू हा मूर्खपणा करणार नाही. ऐकलंस तू राजवीर? तू रीनाचा पूजापाठ, तिच्या भक्तिभाव या सगळ्या गोष्टींवर भांडणार नाहीस. किती वेळा सांगायचं मी तुला? राजवीर रागामध्ये निघून त्याच्या रूममध्ये जातो. तिथे रीना तयार होत असते. राजवीर येताच ती त्याला विचारते, कशी दिसत आहे मी? राजवीर तिला जवळ घेत म्हणतो, माझ्या डोळ्यांमध्ये बघ काय दिसत आहे? तर रीना त्याला हसून म्हणते, मी स्वतः. राजवीर, कशी दिसत आहेस मग? खूप अमेझिंग, खूपच सुंदर. ते दोघे एकमेकांशी फ्लर्टिंग करतात. तेवढ्यात घरची नोकराणी येते आणि दरवाजा वाजवते. ती त्यांना सांगते की रीना दीदी तुमच्या घरचे आले आहेत. असं बोलून दोघे खाली निघतात. राजवीर आणि रीना खाली यायला निघतात. रीनाची फॅमिली हॉलमध्ये बसलेली असते. ती त्यांच्याकडे लगेच जाते. त्यांच्या छान गप्पा चालू असतात. विरान तिला लग्नाचे फोटोज दाखवतो. ते दोघे एकमेकांना चिडवतात. विरान आणि रीना एकमेकांना बोलत असतात. ते दोघे मस्ती करत असतात. विरान, ही पिक्चर बघ, तू बघ किती रडत आहेस, तुझा फेस बघ कसं करून ठेवला आहेस, एवढं खराब तोंड करतं का कोणी? रीना, ऐक, तुझी गलतफहमी आहे की तू माझे खराब फोटो सेव्ह करून ठेवू शकतोस. तू नाही करू शकत.
तुला ते डिलीट करावे लागतील. माझ्या लग्नाच्या अल्बममध्ये कोणतीच खराब पिक्चर नसेल. विरान तिला चिडवत म्हणतो, तुला खरंच वाटतं की मी डिलीट करेल? हा खजाना आहे भाई, मी हे तुझ्या मुलांना दाखवणार. त्याचं बोलणं राजवीर ऐकत असतो आणि त्यांच्याजवळ जातो. तो विरानकडून फोन घेतो आणि तो तिचा फोटो बघतो. विरान त्याला म्हणतो, तुम्हीच बघा, दिसते ना माकडासारखी. तो तिला चिडवतो. रीना राजवीरला म्हणते, राजवीर काय करत आहात तुम्ही? तो फोन इकडे द्या बघू. राजवीर विरानला म्हणतो, विरान आता रीना माझी बायको आहे आणि मला बिलकुल चालणार नाही की कोणी तिचा मजाक बनवावा. राजवीर जरा रूडपणे बोलत होता. राजवीरचा असा स्वभाव बघून काय वाटेल रीनाच्या फॅमिलीला? बघूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला नक्की सांगा. पुढचा भाग लवकरच येईल. धन्यवाद.